Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा इथं दिनांक चौदा रोजी शनिवारी कर्मवीर रामरावजी आहेर आदिवासी विकास कार्यकारी सहकारी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा अनिता भाऊसाहेब पवार यांच्या अध्यक्षतेखाली व भाऊसाहेब पांडुरंग पवार यांच्या नेतृत्वाखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आदिवासी असलेले शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार मुलामुलींसाठी रोजगार, विधवा व परित्यक्ता महिलांसाठी गृह उद्योग, पीक कर्ज, वाहन कर्ज शासनानं जास्तीत जास्त निधी मंजूर करावा अशी शासन दरबारी मागणी करून अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यावेळी उपस्थित असलेल्या आदिवासी समाज बांधव धोंड वाघ, जगन वाघ, शिवाजी वाघ, बायजाबाई पवार, निर्मला वाघ, विठाबाई पवार, योगिता पवार, गोविंदा सोनवणे, शंकर नवरे, शरद गांगुर्डे, गीता वाघ, सुनीता वाघ, विमलबाई सोनवणे, बापू पवार, बाळू पवार, सुनीता वाघ, संजय पवार, बाबाजी माळी, आदिवासी सभासद, महिला व समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित असून संस्थेच्या कामकाजासाठी वाचन सचिव केदा आहेर यांनी केले. इतिवृत्ताचे वाचन व डी आर आहेर यांनी आभार मानून सर्वसाधारण सभेची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुणे खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.